नमस्कार, मी सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आपण एक अशी रेसिपी बघणार आहोत जी मला प्रचंड प्रमाणात आवडते आणि त्याचं नाव आहे बटर चिकन. करायला एकदम सोपी अशी रेसिपी आहे, पटकन होणारी आहे. चला तर मग लागूया कामाला. लागणारं साहित्य काय काय ते तुम्हाला सांगते. तर इकडे आपल्याला लागणार आहे चिकन. तर हे बघा, हे चिकन आहे आणि ह्याला असे बारीक पीसमध्ये आपण कट करून घेतलेलं आहे. मोठेवाले पीस ठेवू नका, हे पटकन शिजतात. तसंच आता मॅरिनेशनसाठी आपल्याला लागणार आहे दही आणि ही ग्रीन पेस्ट आहे. ही ग्रीन पेस्ट आपल्या घरात जी बनवलेली असते तीचवाली आहे. आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची. त्याच्यानंतर मसाल्यांमध्ये आपल्याला लागणार आहे कश्मीरी मिरची पावडर, हे बघा, धणे जिऱ्याची पूड आहे, हळद आहे, थोडासा गरम मसाला घेतलेला आहे, मीठ आहे. इकडे आपण कसुरी मेथी घेतलेली आहे आणि थोडीशीच आपण इकडे ब्लॅक पेपर पावडर घेतलेली आहे. तर मॅरिनेशनसाठी तरी आपल्याला हेच लागणार आहे. तर आता ग्रेव्हीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्हाला सांगते. तर हे बघा, इकडे आपण दोन कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे आणि दोन टोमॅटो घेतलेले आहेत मीडियम साईजचे आणि त्याला कसंही रफली असं चॉप केलेलं आहे, बारीक करून घेतलेलं वगैरे काही नाही आहे, कारण आपल्याला हे शिजवायचं आहे. त्याच्यानंतर इकडे मी दहा काजू आणि दहा बदाम घेतलेले आहेत. तुम्ही पूर्ण काजू देखील घेऊ शकता. दोन इकडे मी घेतलेले आहेत लसणाच्या पाकळ्या, हे बघा, थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि चार मी इकडे कश्मीरी मिरची घेतलेली आहे, ही बघा, ह्याने कलर सुरेख असा येतो. थोडीशी इकडे बडीशेप आहे, सात आठ इकडे मिरी आहेत, दोन तीन लवंग आहे. तसंच एक छोटासा पीस मी इकडे घेतलेला आहे दालचिनीचा आणि या छोट्यावाल्या वेलची आहेत, या मी चार घेतलेल्या आहेत. बस आपल्याला उकळव आपल्याला ग्रेव्हीसाठी जे उकळवायचं त्याच्यासाठी हेच साहित्य लागणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे फ्रेश क्रीम, तसंच तेल आणि बटर. बस एवढं साहित्य लागणार आहे. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर लास्टला तुम्ही कोथिंबीर देखील ॲड करू शकता. तर मग कृतीला सुरुवात करूया. तर इकडे चिकन दिसतंय, तर ह्याला आपण मॅरिनेट करून घेऊया. तर इकडे मी दही टाकून घेते, ग्रीन पेस्ट टाकते, तसेच हे सगळे ड्राय इन्ग्रेडियंट देखील ॲड करते आणि आपल्याला ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इकडे आपलं चिकन मॅरिनेट हे करून झालेलं आहे. आता कमीत कमी ह्याला एक तासाला आपल्याला असंच बाजूला ठेवायचं आहे. आता आपण ग्रेव्ही बनवायची तयारी करूया. तर आता आपल्याला ग्रेव्हीसाठी तयारी करायची आहे. तर सगळ्यात प्रथम मी या भांड्यात पाणी टाकून घेतलेलं आहे. ह्याच्यातच आपल्याला कांदा, टोमॅटो आणि तो गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. तसंच गरम मसाल्याबरोबर ड्रायफ्रूट देखील. बस आता आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचं आहे. तर आठ नऊ मिनटं झालेली आहेत. कांदा टोमॅटो आपला व्यवस्थित शिजलेला आहे आणि कांद्यातला कच्चापणा देखील गेलेला आहे. तर आपण काय करूया, आता गॅसची फ्लेम ही बंद करूया आणि ह्याला पूर्ण थंड करून घेऊया. तर कांदा टोमॅटो आपण जो शिजवला होता तर त्याचं मिश्रण हे थंड झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याची एकदम फाईन पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. गॅसवर भांडं हे ठेवलेलं आहे. आता सगळ्यात प्रथम आपण काय करूया, ह्याच्यात थोडंसं तेल टाकून घेऊया आणि थोडंसं बटर. तुम्ही पूर्ण देखील बटरचा वापर करू शकता. तर ह्याच्यातच आता आपल्याला काय करायचं आहे, हे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते आपल्याला ॲड करायचं आहे. आता झाकण लावून ह्याला कमीत कमी आपल्याला दहा मिनिटाला शिजवून घ्यायचं आहे. ग्रेव्हीची पेस्ट बघा आपली तयार झालेली आहे. एकदम एकदम फाईन अशी पेस्ट झालेली आहे. हे बघा, हे बघा किती बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आपल्याला असंच वाटून घ्यायचं आहे. पाच मिनिटं झालेली आहेत. आपण जरा चेक करूया. ह्याला थोडंसं चमच्याने ढवळून घेऊया आणि परत झाकण लावून ह्याला शिजायला ठेवूया. झाकण काढलेलं आहे. आता आपण चेक करूया चिकन शिजलं आहे का आपलं. हे बघा, थोडंसं बाकी आहे, हे बघा असे पीस होत आहेत. तर आपण काय करूया, आता झाकण न लावता ह्याला शिजवून घेऊया. म्हणजे काय होईल, आतलं पाणी आहे ते देखील आटून जाईल. अजून पाच मिनिटं ही झालेली आहेत. आपण झाकण काढून ह्याला शिजवलेलं आहे. आता आपण काय करूया, ही जी पेस्ट केली होती ती ह्याच्यात ॲड करूया. मिक्सरमध्ये थोडं मिश्रण राहिलं होतं तर मी त्याच्यात पाणी घातलेलं आहे. आता आपण ते देखील ह्याच्यात ॲड करूया. रंग आपला सुरेख असा आलेला आहे. या स्टेजला चेक करा की तुम्हाला मीठ कमी पडलं आहे का. जर कमी पडलं असेल तर या स्टेजला तुम्ही ॲड करा. आणि जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा थोडासा लालसर रंग हवा असेल तर एखाद दुसरा थेंब तुम्ही लाल रंगाचा देखील इकडे वापर करू शकता. आता झाकण लावून अजून कमीत कमी पाच ते सात मिनिटं ह्याला शिजवून घेऊया. चला तर पाच मिनिटांनी मी झाकण हे काढलेलं आहे. माझं चिकन हे व्यवस्थित शिजलेलं आहे. मी ब्रेस्ट पीसचा इकडे वापर केलेला होता, त्यामुळे पटकन शिजलं. तर तुम्ही देखील चेक करा की तुमचं चिकन शिजलं असेल तर आता तुम्ही त्याच्यात ॲड करा फ्रेश क्रीम आणि राहिलेलं बटर देखील या स्टेजला ॲड करायचं. अजून पाहिजे तर अजून देखील बटर तुम्ही ॲड करू शकता. फ्रेश क्रीम टाकल्यानंतर आणि गॅसची फ्लेम बंद करायच्या अगोदर आपल्याला वरून थोडीशी कसुरी मेथी परत एकदा टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित मीठ मिक्स करायचं आपल्याला आणि गॅसची फ्लेम आपण आता बंद करूया. चला तर मग इकडे आपण घरच्या साहित्यात बनवलेलं आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवलेलं बटर चिकन हे तयार झालेलं आहे. करायला एकदम सोपी अशी रेसिपी आहे, टेस्टी अशी बनते. नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास एक लाईक तर कराच, पण आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.